गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. जागतिक हृदय दिनानिमित्त अलायन्स हॉस्पिटल व महानगरपालिका इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस सप्टेंबर रोजी वॉकेथॉन आयोजित करण्यात आले. राजाराम स्टेडियम येथून पहाटे पाच वाजता वॉकेथॉन सुरुवात होणार आहे. यावेळी हार्ट अटॅकवेळी अत्यंत महत्त्वाचे असलेले जीवन संजीवनी प्रक्रिया, बेसिक लाईफ सपोर्टचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळे स्वस्थ हृदय व एखाद्याचे प्राण वाचवण्यास सक्षम होण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने वॉकेथॉनमध्ये सहभागी व्हावे, असं आवाहन अलायन्स हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जोशी व सीईओ आयेशा राऊत यांनी केलं. आजच्या वाढत्या धकाधकीच्या काळात हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. हार्ट अटॅक आल्यामुळे रुग्णास घरातून हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाईपर्यंत मृत्यू होतो. हार्ट अटॅकच्या वेळी पहिले काही मिनिटे अत्यंत महत्त्वाची असतात. या कालावधीत रुग्णास योग्य प्राथमिक उपचार दिल्यास त्याचा मृत्यू होण्याचा धोका कमी होतो. त्यासाठी बेसिक लाईफ सपोर्ट प्रशिक्षण महत्त्वाचं आहे. एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिनानिमित्त अलायन्स हॉस्पिटल व महानगरपालिका इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वॉकेथॉन दरम्यान बेसिक लाईफ सपोर्ट प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जोशी यांनी सांगितलं. तर सध्याच्या परिस्थितीत अत्यंत महत्त्वाचे असलेले बेसिक लाईफ सपोर्टचे प्रशिक्षण महाराष्ट्र शासनाच्या पाठ्यपुस्तक विभागामध्ये घ्यावे, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये हार्ट अटॅकवेळी रुग्णास योग्य प्राथमिक उपचार मिळेल व हार्ट अटॅकमुळे रुग्णांचे होणारे मृत्यूचं प्रमाण घटू शकेल, असं अलायन्सच्या सीईओ आयेशा राऊत यांनी सांगितलं. वॉकेथॉनला राजाराम स्टेडियम येथून सुरुवात होणार असून शिवतीर्थ, गांधी चौक, राजवाडा चौक, घोरपडे नाट्यगृह, चांदणी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक ते राजाराम स्टेडियम असा मार्ग असणार आहे. तसेच पाच, तीन व दोन किलोमीटरचे तीन गट असणार असल्याचं सदानंद गायकवाड यांनी सांगितलं.